नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चविष्ट असे गिलक्याचे भरीत बनवूया. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पावशेर गिलके घेतले आहे. हे एकदम कवळे आहे, हाताने दाबले तर असे मऊसूत लागतात. त्यानंतर आपण गिलक्याचे दोन्ही कडाचे भाग कापून घेऊया आणि अशा प्रकारे आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. तर मी इथे सगळ्या गिलक्यांच्या फोडी ह्या करून घेत आहे. तर हे बघा, सगळ्या गिलक्याच्या फोडी ह्या करून झाल्या आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये अर्धी पळी तेल टाकूया. केलेल्या गिलक्याच्या फोडी टाकून आपण हे सगळं एकदा एकजीव करून घेऊया आणि कपभर यामध्ये पाणी टाकून झाकण ठेवून आपल्याला हे 10 मिनिटे शिजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. आता गिलके हे शिजत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी कांद्याची पात चिरून घेतली आहे 1 वाटी, भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्त्याची पाने, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या. त्याचबरोबर मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि 2 मोठे चमचे खोबऱ्याच्या अशा प्रकारे चकत्या करून घेतल्या आहे. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे गिलके हे आपण एक 5 मिनिटानंतर एकदा हलवून घेऊया आणि पुन्हा झाकण ठेवून उरलेले 5 मिनिटे गिलके शिजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता 10 ते 12 मिनिटे झाले आहे आणि गिलके हे छान शिजले आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या ह्या जाडसर आपण वाटून घेऊया. आता गिलक्याचं भरीत करायचं म्हटल्यानंतर आपल्याला ह्या गिलक्याच्या फोडी स्मॅशरने छान अशा स्मॅश करून घ्यायच्या आहे. हे बघा, जितकं तुम्ही मऊसूत स्मॅश करून घेशाल तितकं छान असं गिलक्याचं भरीत लागतं. तर छान असे गिलके स्मॅश करून झाले आहे. आता आपण फोडणी करायला घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकून घेत आहे. तेल छान तापलं की आपल्याला शेंगदाणे आणि खोबरं हे तळून घ्यायचं आहे. आता हे तळून झालं की आपण जे बारीक केलेलं गिलकं आहे त्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मोहरी टाकूया अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे घालूया आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो ठेवायची आहे. हिंग घालूया आपण पाव छोटा चमचा आणि लगेचच हिरव्या मिरची आणि लसूणचं वाटण घालून घेऊया. हे अर्धा मिनिटभर आपण परतून घेऊया. त्यानंतर कांद्याची पात घालून घेऊया आणि कढीपत्त्याचे पाने व हे सगळं आपल्याला 2 मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
हे बघा, मस्त असं कांद्याची पात परतली आहे. आता त्यामध्ये आपण ठेचलेले गिलकं घालून घेऊया आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण शिल्लक असतं तर ते सगळं आपल्याला अर्धा कपभर पाणी टाकून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मीठ घालूया चवीनुसार आणि आता हे सगळं एकजीव करून घेऊया. आता गॅसच्या मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे आणि मध्ये आपल्याला एक 4-5 मिनिटांनंतर झाकण खोलून हे पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे आणि पुन्हा उरलेले 2-3 मिनिटे वाफ देऊन घ्यायचे आहे. 7 ते 8 मिनिट झाले आहे. आता आपण उघडून बघूया. मस्त छान असं गिलक्याचं भरीत तयार झालं आहे. भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खूपच छान लागते. तर मंडळी, तुम्ही ही recipe एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व माझ्या YouTube चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.